श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक आठ ऑगस्ट. आजचे बोधवचन: अखंड namsmaran आत रहा, किती समाधान राहील. श्रीराम. रामाचे नाम आणि रामाचे स्मरण या दोन भिन्न गोष्टी. रामनामाबरोबर रामाचे स्मरण हवे. नामाबरोबर रामाची मूर्ती अंतरात हवी. ओठी नाम आणि मनी राम हवा. म्हणजे अखंड namsmaran आत किती समाधान राहील हे सांगता येणार नाही. पेढ्याचा उच्चार करून पेढ्याचा आस्वाद घेता येणार नाही. भक्त आणि भगवंत यांना जोडणारी साखळी म्हणजे नाम. गावाबाहेरील तलावाचे पाणी आपल्या घरी असलेल्या नळाला येण्यासाठी त्याची जोडणी करावी लागते. त्याप्रमाणे भगवंत हा समाधानाचा सागर आहे. तो ज्ञानाने आपल्या अंतराशी जोडला तर आपल्याला अंतरातही समाधानाचा झरा अखंड झुळझुळत राहील. कालांतराने भक्त, भगवंत व नाम ही त्रिपुटी ही नाहीशी होईल आणि ते नामच भक्ताला भगवत रूप करील. नामाला कोणतीही उपाधी नाही. नामाला फक्त भगवंताचे ध्यान हवे. नाम हे प्रेमाने, निष्ठेने, निर्मळ चित्ताने घ्यायला हवे. ध्यानात मनाचेही विस्मरण व्हायला हवे. श्रीकृष्णाने उद्धवाला गोकुळात पाठवले. गोपींची समजूत काढणे हे त्याचे काम होते. श्रीकृष्ण विरहाने व्याकुळ झालेल्या गोपींना तो आत्मज्ञान सांगू लागला. गोपींना ते काही कळेना. त्यांना राग आला. त्या उद्धवाला रागाने म्हणाल्या, उधो मन नाही दसबीस, एक हुतो तो गया श्याम संग, को आराध्यई इस. आम्हाला काही दहा वीस मने नाहीत. एक होतं ते श्रीकृष्णाला दिलंय. गोपींच्या प्रमाणे असे मन भगवंताला दिले की भक्त आणि भगवंत एकरूपच होणार.
त्यासाठी मनापासून namsmaran हाच उपाय आहे. नामसाधक आणि भगवंत याखेरीज तिसरी गोष्ट नको. Two is company, three is crowd असे पाहिजे. नामात दंभ नको. संत कबीर म्हणतो, जपमाळा हाती फिरे, फिरते जीभ मुखात, मन भ्रमते चारी दिशा, namsmaran नसे यात. मनापासून अखंड namsmaran केल्याने केवढे समाधान मिळते हे आपले आपल्यालाच कळते, इतरांना नाही समजणार. नामसाधकालाच नामसाधकाचे समाधान कळेल. आणखी एक कबीराचा दोहा पहा. मुका खुणांनी बोलता कळते जसे मुक्यास, सुख ज्ञाताचे काय ते कळे फक्त ज्ञातास. ते सुख सांगता येत नाही. चर्मचक्षूंच्या पलीकडे असलेल्या ज्ञानचक्षूंनी ते अतींद्रिय ज्ञान अनुभवता येईल. संत सूरदासांची कथा उद्बोधक आहे. जन्मांध होते सूरदास. त्यांना दिव्यदृष्टी होती. मंदिरातील कृष्णाचे त्यांना दर्शन होत असे. त्यांच्या रूपाचे, बदललेल्या वस्त्रांचे, अलंकारांचे ते रोज वर्णन करायचे. पुजाऱ्यांना शंका आली. त्यांनी कृष्णाच्या मूर्तीला वस्त्रहीन केले, अलंकार उतरवले आणि स्नान घातले. सूरदासांनी त्या दिगंबर मूर्तीकडे पाहून स्मित केले आणि म्हणाले, देख्यो हरी नंगम नंगा जलसूत भूषण अंग विराजत वस्त्रहीन छबी उठती तरंगा. अंधसूरदासांना अंतश्चक्षूंचे वरदान नामस्मरणाने लाभले होते. हा केवढा दिव्य असा नाममहिमा आहे. दृष्टी असो नसो, भगवंत नामसाधकाला दर्शन देतोच देतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की परमेश्वराचे स्वरूपी आपले मन व बुद्धी अर्पण केली पाहिजे. म्हणून माझा स्वरूपी मनबुद्धी ये निक्षेपी, येतोनी सर्वव्यापी मीची होशी. ज्ञानदेव. कठीण व्रतवैकल्ये, कष्टप्रद कर्मकांड, तप, ध्यानयोग काही नको. कोणतीच उपाधी नको. फक्त तू आणि मी. वराड कायमचं नकोच असते. ते जाण्याची वाटच मिलनोत्सुक नवरा नवरी पाहत असतात. तसेच हे आहे. प्रेमाची आत्यंतिक सीमा वर्णन करताना ज्ञानेश्वर म्हणतात, तो भक्त वल्लभा मी कांतू.
भक्तीला प्रेमाची अशी उत्कट माधुरी आहे, ती ज्याची त्यानेच भोगायची आहे. म्हणून अखंड namsmaran आत रहा, किती समाधान राहील ते पहा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.